या ठिकाणी जलसमाधी या नारंगी सारंगी धरणामध्ये घेत आहोत.
एस एल नाईनच्या सर्व प्रेक्षकांना नमस्कार.
तुम्ही एक जर बघितलं, छगन भुजबळ या ठिकाणी जे मंत्री आहेत त्यांना एका जातीवर बोलायचा अधिकार नाही, तरी देखील ते एका जातीवरती या ठिकाणी एका जातीची बाजू घेऊन या ठिकाणी भांडणं लावण्याचं काम ओबीसी आणि मराठामध्ये करत आहे.
आपण बघतात वैजापूर तालुक्यामधील नारंगी सारंगी या धरणामध्ये जल समाधी आंदोलन. जल समाधी आंदोलन ज्यांच्याकडून घडलं ते म्हणजे अजय पाटील सोळंके.
त्या मा-, माणसाला मंत्रिपदावर राहण्याचा कुठला अधिकार नाही, त्या त्यांना सुद्धा मंत्रिपदावरून हटवलं पाहिजे.
मध्यंतरी हशप मुश्रीफ यांची गाडी फोडणारे म्हणजे तेच अजय पाटील सोळंके यांनी नारंगी
आणि हीच आमची या ठिकाणी प्रमुख सात आठ ज्या मागण्या आहे, ह्या मागण्यासाठी आमचं खऱ्या अर्थानं हे या ठिकाणी जलसमाधी आंदोलन आहे.
मला एक सांगा की तुम्ही वैजापूर तालुक्यामध्ये नारंगी सारंगी या धरणावरती जल
सारंगी या धरणामध्ये पाण्यात जाऊन जलसमाधी आंदोलन उभारलेलं आहे. आपण एस एल नाईनवरती सर्व काही फुटेज बघू शकतात. एस एल नाईनने थेट अजय पाटील सोळंके यांना प्रश्न केला की आपण जलसमाधी आंदोलन का करत आहे. अजय पाटील सोळंके यांनी वैजापूर तालुक्यामध्ये अनेक शेतकऱ्यांच्या विविध मागण्या ह्या पूर्ण झाल्या पाहिजे, तसेच मराठा समाजाला कुणबी सरसकट कुणबी सर्टिफिकेट हे सरसकट मिळाले पाहिजे, असे अजय पाटील सोळंके यांनी पत्रकारांना मुलाखतीमध्ये सांगितलेलं आहेत.
चला, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. एक मराठा, कोटी मराठा, एक मराठा, कोटी मराठा.
वैजापूर तालुक्यामध्ये नारंगी सारंगी या धरणावरती मराठा समाजाचे मोठ्या प्रमाणात आंदोलन चालू आहेत आणि त्यांनी जलसमाधी घेतलेली आहेत. आज आपल्याबरोबर अजय पाटील सोळंके यांच्याशी आपण या धरणामध्ये आलेलो आहेत. जलसमाधी हे स्वतः आणि यांचे कार्यकर्ते घेत आहेत. आपण त्यांच्याशी सविस्तर ही बातमी ऐकणार आहोत का कारण काय जलसमाधी घेण्याचं. अजय पाटील, मला एक सांगा, आपलं कारण काय जलसमाधी घेण्यासाठी?
या ठिकाणी मराठा आरक्षण व शेतकरी प्रश्न आपण बघितलं.
हम्म.
मराठा आरक्षणासाठी अण्णासाहेब पाटलापासून तर अण्णासाहेब जावळे आणि काकासाहेब शिंदेपर्यंत अनेक हुतात्मे, वडजे पाटील असे अनेक या ठिकाणी त्यांनी हुतात्मे पत्करला. मनोज जरांगे पाटलाच्या आंदोलनावरती लाठीचार्ज झाला. मनोज जरांगे पाटील अहोरात्र या ठिकाणी मराठाला आरक्षण भेटावं या ठिकाणी झटत आहे, तरी देखील या ठिकाणी हे सरकार जागे होत नाही. म्हणून तात्काळ या ठिकाणी कुणबी प्रमाणपत्र आणि मराठ्यांना तात्काळ सरसकट आरक्षण या ठिकाणी द्यावं. आणि शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, नदीजोड प्रकल्प असेल, या ठिकाणी सरसकट कर्जमाफी असेल, अशा विविध प्रश्न या ठिकाणी कांद्याची निर्यात बंदी असेल ती उठवावी. अनेक या मुद्द्यांसाठी आम्ही आज या ठिकाणी जलसमाधी आमचे सर्व आमचे सहकारी आम्ही सर्व या ठिकाणी जलसमाधी या नारंगी सारंगी धरणामध्ये घेत आहोत. तुम्ही एक जर बघितलं, छगन भुजबळ या ठिकाणी जे मंत्री आहेत त्यांना एका जातीवर बोलायचा अधिकार नाही, तरी देखील ते एका जातीवरती या ठिकाणी एका जातीची बाजू घेऊन या ठिकाणी भांडणं लावण्याचं काम ओबीसी आणि मराठामध्ये करत आहे. त्या मा माणसाला मंत्रिपदावर राहण्याचा कुठला अधिकार नाही, त्या त्यांना सुद्धा मंत्रिपदावरून हटवलं पाहिजे. आणि हीच आमची या ठिकाणी प्रमुख सात आठ ज्या मागण्या आहे, या मागण्यासाठी आमचं खऱ्या अर्थानं हे या ठिकाणी जलसमाधी आंदोलन आहे.
मला एक सांगा की तुम्ही वैजापूर तालुक्यामध्ये नारंगी सारंगी या धरणावरती जलसमाधी घेता.
नाही, जलसमाधी म्हणजे आता हे पोलीस बांधव त्याच्यामुळे आम्हाला ते घेऊन देईन अजून, नाही तर आम्हीच लगेच उड्या टाकून आणि आम्ही लगेच संपणार आहे.
बर
आम्हाला या ठिकाणी आता राहायची कुठली इच्छा राहिली नाही. तुकाराम महाराजांनी सांगितले होते आमचं आता जायची वेळ झाली, बुडत आहे जण ना पावे डोळा. हे एवढे जर जण हे एवढे लोक शेतकरी बांधव ऐंशी टक्के नव्वद टक्के शेतकरी या या भारत देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये पन्नास पंचावन्न टक्के मराठा आहे. आणि एवढं जर असून त्याला जर न्याय भेटत नसेल, मग आम्ही एवढे आंदोलनं केले, एवढ्या जमिनी विकल्या आतापर्यंत, त्याचा जर उपयोग होत नसेल तर मग या जगात राहायचंच कशाला? म्हणून आम्ही या ठिकाणी जलसमाधी घेऊ लागलो.
बर मला दुसरी गोष्ट असं सांगा की मंत्री छगन भुजबळ यांच्यावरती आपण भाष्य केलं तर मराठा समाजाविषयी ते बोलतात तिथपर्यंत बरोबर आहे, पण आज तुम्ही वैजापूर तालुक्यामध्येही आक्रमक झालेले आहेत, यापुढे कसे राहणार छगन भुजबळ यांच्याविषयी आपली भूमिका काय राहणार?
आता आम्ही जगलो वाचलो तर आमचं हेच म्हणणं आहे. आता आम्ही जर जलसमाधीच घेऊ राहिलो तर भविष्य काय सांगावं? आता वर्तमान आम्ही सांगू राहिलो की भूतकाळ सांगितलं आम्ही, वर्तमानात आम्ही सद्यस्थितीला आहे. आता आम्ही जलसमाधी घेतल्याच्या नंतर या ठिकाणी जो समान तमाम या महाराष्ट्रातील या मराठा बांधव आहे, तमाम या देशातील शेतकरी आहे, या हरामखोराला रस्त्यावर सुद्धा फिरू देणार नाही. जिथे भेटाल तिथे ठोकल्याशी येणार राहणार नाही. फक्त आमची जायचं या ठिकाणी उशीर.
धन्यवाद. हे होते अजय पाटील केलेले आहेत वैजापूर या धरणावरती जे उपोषण सुरू केलेले आहेत. आपण बघू शकतात अतिशय पोलीस डिपार्टमेंटचे लोक या ठिकाणी तीक्ष्ण आहेत आणि अनेक मराठा समाजाचे कार्यकर्ते आहेत. या धरणामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी आहे, पाण्याच्या पलीकडं पोलीस डिपार्टमेंट आहे, मराठा समाजाचे कार्यकर्ते, पाण्याच्या अलीकडं अजय पाटील सोळंके आहेत. आपण यांच्याशी सविस्तर चर्चा पण केली. S L nine Marathi news, Vaijapur.